साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झाली असावीत. सकाळी सकाळी कोल्हापूर स्टँडवर उतरलो. बाहेर सिटी बस किंवा रिक्षा पकडण्यासाठी स्टँडच्या आवाराच्या बाहेर पडत होतो. लगबगीत एक सर्वसाधारण दिसणारी व्यक्ती समोर आली. अगदी अनपेक्षितपणे त्या माणसानं मला विचारलं, महाद्वार रोडला जायला गाडी कुठं थांबते हो? तसा मीही तिकडंच निघालो होतो. त्यांना मी तसं सांगितलं. म्हणालो, मीही नवाच आहे कोल्हापुरात, पण मी तिकडंच महाद्वार रोडला निघालोय, या चौकशी करूयात. ती अनोळखी व्यक्ती माझ्या बरोबरीनं चालू लागली. चौकशी करून बाहेर गाडीसाठी उभं राहिलो. गर्दी जाम. तसं महाद्वार रोडवर राधाई स्टुडिओ आहे, तिथं मला जायचं आहे, ज्योतिबा रस्त्याला. त्या व्यक्तीनं मला माहिती पुरवली. मी उडालोच, कारण मला सुद्धा राधाईतच जायचं होतं. काय योगायोग. म्हटलं, आपण? तर म्हणाले, महादेव मोरे, निपाणीहून आलोय. मी हातात हात मिळवला. भरारा लेखन डोळ्यापुढून सरकलं. कानात हायवेचं ट्रॅफिक वाजलं. नाकात तंबाखूचा खाट उठला. ओळख सांगितली. ज्येष्ठ लेखक महादेव मोरे आणि रंगराव बापू पाटील यांच्या कथा तेज कॅसेट कंपनीसाठी माझ्या आवाजात ध्वनिमुद्रित करायच्या होत्या आणि त्यासाठी मी कोल्हापूरला आलेलो. तो काळ सी डी प्लेअर येण्याच्या आधीचा, कॅसेटचा काळ, टेप रेकॉर्डरचा काळ, टू इन वनचा काळ, स्टुडिओतून लिस्ट देऊन गाणी भरून आणला जाण्याचा काळ. शंकर पाटील, मिरासदार, वपू, गोवईकर, पुलं यांच्या कॅसेट्स प्रचंड लोकप्रिय झालेल्या. अगदी उसाच्या सीझनात ट्रॅक्टरवर सुद्धा मोठ्या आवाजात शंकर पाटील ऐकायला मिळायचे. गदगदा हालत बोलायचे. कोल्हापूरच्या तेज कॅसेट कंपनीचे मालक प्रमोदराव, त्यांना या लेखकद्वयींच्या कथा आवडलेल्या. रेडिओवरून वेगवेगळ्या कार्यक्रमातून माझा आवाज हवेत जात होताच. प्रमोदनी मला विचारलं. म्हटलं, प्रयत्न तर करू, पुढचं पुढं. त्यासाठीच मी राधाईकडे निघालेलो आणि ही नव्याने ओळख होतेली, तशी जुनीच. रिक्षा पकडली आणि राधाई गाठलं. तिथं रंगराव बापू पाटील आलेलेच. रेकॉर्डिंगसाठी दिवसभर स्टुडिओत, दोन दिवस एकत्रच लॉजवर राहायला. तिथं गेल्यावर माझ्या हातात चार कथा दिल्या. महादेव मोरे यांची गस्त आणि शिकार, तसंच रंगराव बापूंच्या कथा आकाड आणि इस्कोट, चारही विनोदी कथा. कथा हातात पडल्यावर वाचताना माझ्या लक्षात आलं की कथा जास्तीत जास्त बारा ते सतरा मिनिटात संपतील. रेकॉर्डिंग करून पाहिलं आणि माझा अंदाज खरा ठरला. कॅसेटसाठी एका बाजूला किमान अठ्ठावीस मिनिटं तरी कथेला व्हायला हवीत. भर घालायला पाहिजे.
काम थांबवून आम्ही लॉजवर आलो. जरा चर्चा केली. दोघा लेखकांना एक रूम दिलेली. मी आणि माझा मित्र विश्वराज जोशी हा दुसऱ्या रूमवर. रंगराव बापूंना आणि महादेव मोरेंना काही कागद आणि पेन आणून दिलेली. म्हटलेलं, कथा वाढवून द्या. त्यांनी रात्री बरीच खटपट केली, पण कथा इतक्या गोळीबंद होत्या की त्यात भर घालणं म्हणजे ढळकावणीच करणं. दोघांनी बरीच खाडाखोड करून पाहिलेली. सकाळी ते मला म्हणाले, हा जमत नाही राव, ढाचाच बिघडतोय. पाटील तुम्हीच डोकं लावा. मी त्रयस्थ होतो. ऑडिओच्या दृष्टीनं काय करता येईल याचा थोडाफार अनुभव होता. त्याच झेरॉक्सवर मी खुणा करून बाजूला काही ॲडिशन्स लिहिल्या, संवाद वाढवले, रेकॉर्ड केलं. सगळं जागच्या जागी लिपल्यावाणी बसलेलं. त्या दोन दिवसाचा महादेव मोरे यांचा सहवास. स्वभावानं आणि परिस्थितीनं गरीब. बिचाऱ्यांनी दोन दिवस गिरण बंद ठेवलेली. सारखं घोकमपट्टा सुरू, डबे द्यायचे आहेत, कायमची गिरायक. तुमच्या माझ्या नजरेत जो समाज घटक वावरतो, तुमची माझी रोजची ज्याच्याशी कायमची लगट आहे, जे विश्व आपल्याला अत्यंत परिचित आहे, काही अंशी आपण त्यात आहोत, असं साहित्यात कमी स्पर्श झालेलं प्रखर वास्तव महादेव मोरेंनी कागदावर उमटवलं. आपला परिचित सभोवार त्यांनी चित्रित केलेला, म्हणून या लेखकाबद्दल कुतूहल होतच. त्यात ते ज्या परिस्थितीतून टिपत राहिले तेही लेखक या तथाकथित संकल्पनेच्या पलीकडचं. असा चौकात मोठमोठ्या विद्वत्तापूर्ण चर्चा न करणारा कुठं लेखक असतो काय? दोन पायावर आळीपाळीनं भर देत कड झिरवत गिरणीच्या पट्ट्याबरोबर ज्याचं आयुष्य गरारा फिरतंय, पांढरा शिपूत, असं रूप असतं का? घामाच्या धारा, पिठाचा धुरळा आणि सुई साट्टचा कानाला दडे देणारा खडखडाट, अशात प्रतिभा नांदते काय? म्हणूनच या माणसानं साहित्यात ठासलेलं जग आमच्या चौकटीच्या चिंधड्या उडवणारं कसं पेलवायचं? त्यापेक्षा कानाडोळा करून बेदखल केलेलं बरं नाही का? सोयीचं. साहित्यातून सतत भेटणारा हा लेखक प्रत्यक्ष दोन चारदा कुठं कुठं भेटले. मळणगावच्या ग्रामस्थानी चारुता सागरांची एकाहत्तरवी गेली. गाव पांढरीत मोठा दिमागदार सोहळा झालेला. महादेव मोरे त्या दिवशी भलते उत्साहात स्टेजवर वावरतेले. भाषणात चारुता सागरांविषयी भरभरून बोलले. म्हणाले, एक नागिन कथा एका पारड्यात आणि आमची सगळी पुस्तकं दुसऱ्या पारड्यात. नागिन कथेचं पारडं जडच, तोलायचं नावच नाही.
दुसऱ्या लेखकाच्या साहित्यावर प्रेम करणारा आणि त्याची प्रामाणिकपणे जाहीर कबुली देणारा इतका सढळ ठसठशीत आर पार माणूस विरळाच. तेज कॅसेट कंपनीकडून कॅसेट आली, बऱ्यापैकी चालली. इच्छा होती आपली एखादी कॅसेट शंकर पाटलांसारखी ट्रॅक्टरवर वाजावी, रानात घुमावी. सांगोल्याच्या आसपास होतो बसमध्ये. खिडकीपाशी अंधारात डोळे खुपसून बसलेलो. एकदम जवळून उसाचा झगझगता ट्रॅक्टर मोठ्या आवाजात गस्त घालत उलट दिशेला गेला. खिडकीतून एक दोन वाक्य कानात घुसली. पुढची हवेत तरंगत अंधारात विरळ झाली. अंगावर हवी हवीशी झुळूक स्पर्शून गेलेली. शहारलेलो. उरूस होता भरगच्च. रस्त्यानं निघालेलो. गर्दीच्या लोंढेच्या लोंढे सरकतेले. रस्ताभर विक्रेत्यांचे रंगीबेरंगी स्टॉल. अचानक एका कॅसेट विक्रीच्या खोक्यात एक मुलगी उभी दिसलेली. पूर्वी, खूप वर्षापूर्वी माझ्या वर्गात होती ती. अजूनही तशीच. तिच्याशी बोलताना आपणच लाजावं अशी. धडधडलो, घुटमळलो. रस्त्यावर दोन चारदा पुढं मागं केलं. वाटलं जाऊन बोलावं. धाडसानं पायऱ्या चढलो. दुकानात ही गर्दी. मागून गर्दीतून लक्ष वेधेल असं बोललो, महादेव मोरे यांच्या कथांची कॅसेट द्याव, तेज कंपनी. तिनं सराईतपणे मागं वळून एक कॅसेट घेतली, उंचावून मला दिली. पस्तीस रुपये म्हणाली. ती कॅसेट हातात धरून त्यावरचा माझा फोटो असलेली साईड तिच्याकडे करून उगाचच मी विचारलं, हीच ना गस्त शिकारवाली? तशी वैतागत म्हणाली, वाचा की, नाव आहे त्यावर. पस्तीसच्या पस्तीस रुपये तिनं घेतले, एम आर पी एवढे. पुन्हा ती अलगद दुसऱ्या ग्राहकांकडे वळली. माझ्या लक्षात आलं, तिनं आपल्याला ओळखलं तर नाहीच, पण सहज केल्यासारखा कॅसेटवरचा माझा जुना फोटो दाखवण्याचा प्रयत्न करूनही तिचं लक्ष नाही गेलं. मी पायऱ्या उतरल्या. डोक्यात हेच, खरं म्हणजे तिनं ओळखलं असावं, पण गर्दीमुळं ओळख दिली नसावी कदाचित. असं तर नसेल? तसंच असणार. तिथंच नगरपालिकेच्या दिव्याखाली उभा राहिलो. कॅसेट पाहिली. कॅसेटवर एका बाजूला महादेव मोरे यांचा फोटो, दुसऱ्या बाजूला मी. अरे, धांदलीत आपण ती दुसरीच बाजू तिच्यापुढे केली होती की काय? मग ती कशी ओळखेल? तसंच असणार.
मनाच्या समजुतीचा घोळ घालत मी रस्त्यावर आलो. रस्ताभर महादेव मोरे यांच्या लेखनातील सर्वसामान्यांची गर्दी. अलवार मिसळून गेलो.